राजस्थानच्या राजधानीचे शहर असलेल्या जयपूरमध्ये काल सव्वीस डिसेंबर रोजी एका मुलीच्या अंगावर मित्रांनीच कार घातल्याची घटना घडली. त्यात त्या मुलीचा मृत्यू झाला. एका हॉटेलमध्ये पार्टी झाल्यानंतर घरी परतत असताना झालेल्या वादातून ही घटना घडली. पोलीस आरोपींचा शोध घेत आहे. जयपूर काल सव्वीस डिसेंबर रोजी एका मुलीचा कारखाली चिरडून झालेल्या मृत्यूमुळे हादरलं. एका हॉटेलमध्ये चार मित्रांची पार्टी झाली होती. तिथून निघाल्यावर वाटेत त्यांच्यात वाद झाला. त्यांच्यातल्या एका मित्रानं दुसरा एक मित्र आणि त्याची मैत्रीण या दोघांच्या अंगावरती कार घातली. त्यामुळे जखमी झालेल्या त्या दोघांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण तिथे मुलीचा मृत्यू झाला. मुलगा गंभीर जखमी असून त्याचे उपचार सुरू आहेत. अंगावर कार घालणारे मित्र फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार जयपूरच्या जवाहर सर्कल ठाण्याच्या परिसरात असलेल्या गिरधर मार्ग इथं ही घटना घडली आहे. तिथे असलेल्या एव्हरलँड विश हॉटेलमध्ये चार जण पार्टी करण्यासाठी गेले होते. जयपूरचा मंगेश अरोरा, झुंझुन इथला राजकुमार जाट, मध्य प्रदेशात राहणारी उमा सुथार आणि तिच्यासोबत आणखी एक मुलगी मंगळवारी सव्वीस डिसेंबर रोजी पहाटे पाच वाजता त्या हॉटेलमधून पार्टी करून बाहेर पडले. त्यानंतर रस्त्यावर त्यांच्यात वाद सुरू झाला. मंगेश अरोरा आणि दुसरी मुलगी कारमध्ये बसले आणि त्यांनी बाहेर उभे असलेल्या राजकुमार आणि उमा यांच्या अंगावर कार घातली. कारची धडक इतकी जोरात होती की त्यामुळे राजकुमार दूर फेकला गेला, तर उमा कारच्या वरून मागे फेकली गेली. ही घटना तिथल्या सीसीटीव्हीमध्ये रेकॉर्ड झाली आहे. घटना घडल्यानंतर दोघेही आरोपी फरार झाले. पोलिसांना माहिती मिळाल्यावर ते घटनास्थळी दाखल झाले आणि त्या दोघांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान उमा हिचा मृत्यू झाला. मंगेशने उमाशी गैरवर्तन केले होते, यामुळे त्यांच्यात वाद झाला असं जखमी झालेल्या राजकुमार यांचं म्हणणं आहे. मंगेशने पहिल्यांदा तिला बेसबॉलनं मारण्याचा प्रयत्न केला, नंतर तिच्या अंगावर कार घातली. जयपूरमध्ये आदल्या दिवशी ख्रिसमसला एक भयानक घटना घडली होती. चित्रकूट भागात साखळी हिसकावण्याचा गंभीर प्रकार घडला होता. एका साखळी चोरानं वयस्कर महिलेवर हल्ला करून तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र हिसकावण्याचा प्रयत्न केला, पण मंगळसूत्र चोरापासून वाचवण्यासाठी त्या महिलेने तो हल्ला परतवण्याची शिकस्त केली. त्यावर त्या साखळी चोरानं महिलेला आडवं पाडलं व ओढत नेऊन गळ्यातलं मंगळसूत्र हिसकावलं. त्या घटनेचंही सीसीटीव्ही चित्रीकरण मिळालं. आता दुसऱ्याच दिवशी एका खुनाची घटना घडल्यानं राजधानीचं शहर कितपत सुरक्षित आहे असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. माणसाला घडवण्यात, बिघडवण्यात, संकटावर मात करण्यास परिस्थिती शिकवते. म्हणूनच गरिबी वाईट नसते. खरं तर हीच गरिबी आपल्याला लढायला शिकवते असे म्हणले जाते. जबाबदारी ही वय पाहून येत नाही, पण एकदा आली की खांदे मजबूत करून जाते. असाच एक मायलेकीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडिया व्हायरल होत आहे. आई जगातील सर्वात मोठा योद्धा आहे असं म्हटलं जातं, कारण तिची तुलना इतर कोणाशीही होऊ शकत नाही.
ती स्वतःचा त्रास विसरून आपल्या मुलांची काळजी घेत असते. आईच्या त्यागाच्या आणि शौर्याच्या अनेक गोष्टी आपण ऐकत आणि पाहत असतो. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक लहान मुलगी रस्त्यावर खेळ दाखवत आहे. त्यावेळेला एक महिला रस्त्याच्या कडेला बसून ढोल वाजवत आहे. तेव्हाच तिची लहान मुलगी आईजवळ जाते आणि मग ती तिचा पापा घेते. दरम्यान यावेळी आणखी एक मुलगी यावेळी अतिशय मेहनतीने हे काम करताना दिसत आहे. तिचा संघर्ष पाहून प्रत्येकाला तिची दया येईल. अनेक लोक आपल्या परिस्थितीवर नाराज असतात, मात्र आजूबाजूला काही लोक असे असतात त्यांच्याकडे बघितल्यानंतर त्यांना आपण खूप सुखी असल्याची जाणीव होते. हो, कारण जगात असे अनेक लोक आहेत ज्यांची परिस्थिती गरीब असते, मात्र आहे त्यात ते खुश असतात. प्रत्येकाने हसत हसत आनंदाने आयुष्य जगलं पाहिजे. असं म्हणतात की हसल्याने आपले आयुष्य वाढतं. मोठमोठ्या अपेक्षा न ठेवता समाधान शोधलं की आनंद आपोआप मिळतो. हेच या व्हिडिओतून पाहायला मिळत आहे. हा video at the rate Jitu Rojriya या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून त्याला आत्तापर्यंत लाखो व्ह्यूज गेले आहेत. सोशल मीडियावर सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे, ज्यावर लोक वेगवेगळ्या प्रतिक्रिया देखील देत आहेत. एका युजरने म्हटलंय, खरंच सलाम. तर दुसरा युजर म्हणाला, या लोकांना मदत करा, कारण हे पोटासाठी मेहनत करतात, श्रीमंत होण्यासाठी नाही.